तुमचे सर्वांचे उज्ज्वला होम स्टाईल कुकिंग या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आपण बनवणार आहोत कोबीचे वडे. कोबीच्या वड्यांची रेसिपी 2-3 दिवसापूर्वीच केलेली आहे, पण टाकायला मला वेळ मिळाला नाही, कारण गुरुपौर्णिमेची माझी गडबड चालू होती. तर सर्वप्रथम कोबी चिरून घेतलेला आहे आणि मशीनच्या साहाय्याने व्यवस्थित बारीक करून घेतला. तर कोबी एकदम छान असा बारीक झालेला आहे. बघू शकता तुम्ही, कोबी खूप छान बारीक झाला. आणि त्यानंतर आपण कोबी 2 पाण्याने व्यवस्थित धुवून घेऊया. आणि त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे गव्हाचं पीठ 1 वाटी, बेसन पीठ 1 वाटी आणि 1 वाटी मैदा. कॉर्नफ्लॉवर वापरते पण तो नव्हता. त्यानंतर लाल तिखट घेतलं, मीठ घेतलं, जिरे पावडर घेतली आणि हळद घेतलेली आहे. तर आता आपण हे सर्व सामान कोबीमध्ये टाकून व्यवस्थित मळून घेऊया. तर त्यासाठी मी त्यात टाकते बेसन पीठ, मैदा, मैद्याऐवजी कॉर्नफ्लॉवर वापरा, गव्हाचं पीठ पण टाकलेलं आहे. आता माझ्याकडे कॉर्नफ्लॉवर नव्हतं, मीठ टाकलं, हळद टाकून घेतली, जिरे पावडर पण त्यात टाकून घेतलेली आहे, लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. तर व्यवस्थित आता आपण मळून घेणार आहोत. आणि खाण्याचा सोडा पण त्यात मी टाकलेला आहे, त्यामुळे कोबीचे वडे हे खुसखुशीत होण्यास मदत होते. तर आपण आता कढईत टाकलेलं आहे तेल. तर सर्व वडे अशा प्रकारे मी बनवून घेत आहे. तर आता उलटून घेऊया व्यवस्थित. आणि बघू शकता तुम्ही, खूप छान क्रिस्पी असे वडे माझे बनवून रेडी झालेले आहे. अशा प्रकारे सर्व वडे मी बनवून घेतलेले आहे. तर तुम्ही पण नक्कीच एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला वडे कसे वाटले हे मला नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटू छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.